Bhawana'sRecipe मराठीमध्ये सगळ्यांचं परत एकदा खूप मनापासून स्वागत. आज आपण मेथीच्या आळणची रेसिपी बघणार आहोत. भाकर, चपाती, पोळी आणि भातासोबत हे आळण अगदी अफलातून लागतं. त्यामुळे या थंडीत या गरमागरम मेथीच्या आळणला घरी नक्की एकदा ट्राय करा. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता बघूया झटपट कृती. त्यापूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. मेथीचं आळण बनवण्याकरता मी इथे एक मोठा बाऊल मेथी घेतलेली आहे. मेथीला स्वच्छ धुवून त्याला छान बारीक चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर मेथीचं आळण बनवण्याकरता एका बाऊलमध्ये मी दोन चमचे चण्याच्या डाळीचं पीठ घातलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला एक लहान वाटी पाणी घालायचं आहे. सगळ्या मिश्रणाला आपण छान फेटून घेणार आहोत. हे आळण बनवण्याकरता इथे आपल्याला खूप जास्त चण्याच्या डाळीच्या पिठाचा वापर करायचा नाही. पिठाला छान कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या किंवा लम्स राहणार नाही अशा पद्धतीने आपण छान फेटून घेणार आहोत. सगळं मिश्रण छान फेटलं गेलेलं आहे. आता याला आपण दहा ते पंधरा मिनिटं रेस्ट देणार आहोत. मेथीचं आळण बनवण्याकरता मी इथे पॅन गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण दोन चमचे शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे. आपल्याला मस्त गरम करून घ्यायचं आहे जेणेकरून फोडणी अगदी मस्त बसेल. तेल इथे छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक चम्मच मोहरी घातलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता मोहरी तेलामध्ये अगदी मस्त अशी तडकल्या गेलेली आहे. नंतर यामध्ये आपण सात ते आठ लसणांच्या कळ्यांना अशा पद्धतीने बारीक कापून घातलेलं आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला या लसणांच्या कळ्यांना हलका गुलाबी सोनेरी कलर येतपर्यंत छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये मी एक चम्मच जिरं घातलेलं आहे. जिरं देखील तेलामध्ये अगदी छान असं तडकलं गेलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण पाव चम्मच हिंग घातलेला आहे. त्यानंतर पाच ते सहा हिरव्या मिरच्यांचे काप घातलेले आहे. तुम्ही ज्या प्रमाणात तिखट खाता त्या प्रमाणात तुम्ही इथे हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी अधिक देखील करू शकता. हिरव्या मिरचीला देखील आपण तेलामध्ये छान थोड्या वेळ फ्राय करून घेणार आहोत. हिरवी मिरची देखील मस्त फ्राय झालेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये स्वच्छ धुवून बारीक चिरलेली मेथी घातलेली आहे. इथे आपण मेथीच्या कांड्यांचा दंड्यांचा वापर केलेला नाही. गॅसचाच मध्यम ठेवून या मेथीला आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे आणि छान शिजवून देखील घ्यायचं आहे.
काही वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता मेथी अगदी तेलामध्ये छान शिजल्या गेलेली आहे. त्यानंतर यामध्ये मी भरपूर असा टमाटर घातलेला आहे. मी यामध्ये साधारणतः मध्यम आकाराचे चार टमाटर घातलेले आहे. टमाटरला देखील आपल्याला मेथीबरोबर छान सॉफ्ट असं शिजवून घ्यायचं आहे. टमाटर लवकर शिजण्याकरता आपण यावर चवीपुरता मीठ घातलेलं आहे, जेणेकरून टमाटर छान लवकर शिजल्या जातील. टमाटर शिजण्याकरता आपण झाकण झाकून याला मध्यम आचेवर छान दोन ते तीन मिनटं शिजवून घेणार आहोत. काही वेळानंतर आपण झाकण उघडून बघितलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता टमाटर छान तळल्या गेलेलं आहे. एकदा खात्री देखील करून घेऊया. टमाटर अगदी मस्त असं शिजल्या गेलेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे रळीच्या साहाय्याने आता आपल्याला टमाटर आणि मेथीला छान घुसळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे टमाटर मेथीला छान मॅश केल्यामुळे आळणची चव अगदी अप्रतिम होते. त्यामुळे अवश्य मेथी आणि टमाटरला छान घुसळून घ्या. मेथी टमाटर छान मॅश झालेला आहे. नंतर गॅसचा आच मी इथे मध्यम ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण अर्धा चम्मच हळद घातलेली आहे. हळदीला छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण मिठाचा वापर अगोदरच केल्यामुळे मी इथे मीठ घातलेला नाही. हळदीला मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण पाणी घालूया. इथे साधारणतः दीड ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. इथे आपल्याला मेथीच्या आळांची कन्सिस्टन्सी छान पातळ अशी ठेवायची आहे. इथे बघू शकता. आता गॅसचा आच मिडियम टू हाय ठेवून आपण याला थोडी उकळी काढून घेऊया. अशा प्रकारे उकळी आल्यानंतर आपण जो चण्याच्या डाळीच्या पिठाचा घोळ बनवून घेतला होता तो संपूर्ण घोळ मी यामध्ये घातलेला आहे. घोळला छान मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसचा आच इथे देखील आपण मिडियम टू हाय ठेवलेला आहे. नंतर झाकण झाकून आपल्याला मध्यम आचेवर या मेथीच्या आळणला अशा पद्धतीने छान उकळून घ्यायचं आहे. काही वेळानंतर मी ते झाकण उघडून बघितलेलं आहे. आळण अगदी मस्त असं उकळल्या गेलेलं आहे, शिजल्या गेलेलं आहे. अशा प्रकारे इथे आपल्याला मेथीच्या आळणची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. मेथीच्या आळणचा सुवास देखील अगदी अप्रतिम असा येतो आहे. तर इथे आपण गॅस बंद करूया आणि आवडीनुसार यावर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरला छान मिक्स करून घेऊया.
अशा प्रकारे इथे आपलं गरमागरम मेथीचं आळण खाण्याकरता तयार झालेलं आहे. याचा आनंद तुम्ही भाकरी, चपाती, पोळी, भातासोबत घेऊ शकता. तुम्हाला माझ्या मेथीच्या आळणची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि या रेसिपीला आजच घरी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी झाली ते देखील मला कमेंट करून नक्की कळवा. माझ्या रेसिपीला एक लाईक नक्की द्या, जास्तीत जास्त लोकांपर्यंत या रेसिपीला शेअर करा आणि जर भावनाज रेसिपी मराठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करून बाजूला असणाऱ्या बेल आयकनला प्रेस करून ऑलला प्रेस करा, जेणेकरून रेसिपी टाकल्या टाकल्या तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग भेटूया नव्या पुढल्या अशाच साध्या सरळ आणि इंटरेस्टेड रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.